हॅलो, का बरे? हॅलो मित्रांनो, मी kumthe sir. मी माझ्या शेतामध्ये सध्या पेरत आहे. हे पहा ट्रॅक्टर आणि वाण कोणतं हेही लक्षात घेतलं पाहिजे. मी वाण हे सोयाबीनचं अमेरिकन बोल्ड, खूप चांगलं उंच आहे, बुडापासून शेंड्यापर्यंत त्याच्या शेंगा आहेत. आणि त्याबरोबर तूर आहे ती गणेश 21. जाऊन स्वतः प्लॉट बघितला होता, पसंत आलं, त्यामुळे मी ते घेत आहे. खरं म्हणजे आता चांगलं येईल वाईट येईल शेतकऱ्याच्या नशिबाला त्याच्या शेवटी काय माहीत नाही, पण सध्या तरी पेरत आहे. गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी जरा चांगलं जास्त यावं, शेतकऱ्याची अपेक्षा एवढीच असते की जास्तीत जास्त यावं. ते पैपं टाकलं कसंही बघ ऊसाचं. आणि त्यानंतर ऊस पण आहे, हे चालू आहे, कुठं गेलेलं आहे त्याला लावायचं आहे. आणि सध्या तरी तुरीचं चांगलं वाण आहे, ते वाण इथं घेतलेलं आहे खाली. बघू आता काय होतं ते, आपल्या तर हातामध्ये काही नाही, निसर्गाच्या हातामध्ये सगळं काही, निसर्गाच्या हातामध्ये, आपल्या हातात काहीच नाही. आपण फक्त पेरणारे आहोत, शेतकरी पेरणाराच आहे, दुसरं काही नाही. उत्पन्न येण्यावर अवलंबून आहे, त्या निसर्गावर अवलंबून आहे. कारण शेतकऱ्याला भाव दिला पाहिजे, कारण शेतकऱ्याचा खरं म्हणजे खूप वाईट परिस्थिती आहे भारतामध्ये. भारतामध्ये सगळ्यात वाईट परिस्थिती आहे, कारण शेतीमालाला भाव मिळत नाही, त्यामुळे वाईट आहे. कारण आजच्या वेळेस प्रत्येक गोष्टीला DA मिळतो, मग शेतकऱ्याला DA का नाही? शेतकऱ्याला सुद्धा शेताच्या मालाला भाव पाहिजे, DAची गरज नाही. आज कमीत कमी शेतकऱ्याचा सोयाबीनला 10,000 भाव पाहिजे तर काहीतरी बरं आहे, नाहीतर 4,500 भाव आहे तर शेतकऱ्याला काय मिळतं? पहा, आपल्या भारताची एक शोकांतिका आहे की भाव मिळत नाही. भाव न मिळाल्यामुळे आज शेतकऱ्याचे हाल होतात किंवा त्यांच्या मुलांचे हाल होतात, किंवा त्याला जे आरक्षण आहे ते आरक्षण मिळालेलं नाही. मिळालं 10%, काय खरं की काय खोटं की माहीत नाही.
जरांगेदादा लढत आहे, त्यांना साथ आम्ही देत आहोत. पण खरी परिस्थिती काय आहे, शेतकऱ्याची खरी परिस्थिती काय आहे ते जाणून घेतलं पाहिजे. सगळ्यांनी जाणून घेतलं पाहिजे. टमाट्याचा भाव वाढला, ह्याचा भाव वाढला, त्याचा भाव वाढला, हे जे चालू आहे, हे प्रकरण चालू आहे, हे बरोबर नाही. कारण आजच्या कंडिशनला सर्व आपला देश शेतीप्रधान आहे, शेतीवर राहतो आणि सगळे शेतीला तुच्छ मानतात, शेतकऱ्याला तुच्छ मानतात, नोकरदाराला ग्रेट मानतात किंवा राजकारणी लोकांना दुनियाचे पैसे देऊन राजकारणामध्ये येतात, त्यांना सगळ्या गोष्टी मिळतात. मग शेतकऱ्याला का नाही? शेतकऱ्याला मिळालं पाहिजे, त्यांच्या मालाला भाव द्या, दुसरं काही नाही. जर भाव दिला असेल तर त्यांना परवडतं आणि ते त्यांची मुलं पण शेतामध्ये काम करू शकतात. त्यांना आरक्षण द्या, त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी आरक्षण द्या, शेतकऱ्याच्या मुलांना त्यांचं इन्कम बघा आणि त्यानुसार त्यांच्या मुलांना जर शिक्षणासाठी आरक्षण दिलेलं असेल तर त्यांना परवडेल आणि शेतीकडं लोक वळतील असं मला वाटतं. हलका हलका नाही, खरं म्हणजे खूप वाईट वाईट परिस्थिती शेतकऱ्याची, तिकडल्याकडं नाही वाईट परिस्थिती.
का बरे? राहते असलेच राहतात सगळे.
कारण
ट्रॅक्टरवाले कसले राहतात?
मी याचा अभ्यास रिटायर झाल्यापासून करत आहे.
हा, राहिना राहिना.
हां काय हां घे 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 रिटायर झाल्यापासून करत आहे. शेतकऱ्याचे प्रश्न किती गंभीर आहेत, हां शेतकऱ्याचे प्रश्न किती गंभीर आहेत ते आता 63 वर्ष झाल्यानंतर मला कळू लागलं. कारण माझेसुद्धा वडील शेतकरी होते. शेतकऱ्याचे प्रश्न त्याशिवाय कळत नाही जोपर्यंत आपण शेतामध्ये पडत नाही. वरी लाग ए आणि हाय वरी बी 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 वरी आहे बरं, बघून बघून टाक. खूप वाईट प्रश्न शेतकऱ्याचे आहेत, कारण शेतकऱ्याच्या मालाला जर भाव मिळालेला असेल तर बाकीच्या गोष्टी काही नाहीत, गौण आहेत. प्रिय मित्रांनो, अनेक गोष्टी अशा आहेत की त्या आपण समजून घेतल्या पाहिजेत, राजकारणी लोकांनी समजून घेतल्या पाहिजेत, प्रत्येकाने समजून घेतल्या पाहिजेत. प्रत्येक नागरिकानं शेतकऱ्याकडं एक चांगल्या दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे, तर त्याच्या मालाला भाव येतो. बघून जमत नाही, भाव दिलं पाहिजे. तर आज तेलाचे भाव वाढले, टमाट्याचे भाव वाढले, भाजीचे भाव वाढले. हा जो प्रकार आहे हा तुच्छ प्रकार आहे, कारण त्यांच्या मालाला भाव दिलाच पाहिजे. मेहनत करता त्यांच्या मालाला भाव असेल तरच शेतकरी आहे.
म्हणून गव्हर्मेंटनं याच्यावर लक्ष दिलं पाहिजे तर होऊ शकतं. शेतीप्रधान देश आहे, होऊ शकतं. ठीक आहे, thank you.